Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
विषय असा आहे, तो कथित व्हिडिओ खरा का खोटा हा पहिला शोध घेणं गरजेचं आहे आणि ते पोलीस त्याच्यावर तपास करत आहेत. त्याच्या तपासाअंती तो जर व्हिडिओ खरा असेल तर ज्यांनी तो व्हिडिओ केला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो जर व्हिडिओ खोटा असेल तर तो खोटा व्हिडिओ कोणी केला आणि कोणी कशा पद्धतीने प्रसारित केला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तुमच्या एका कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झालेला आहे जुन्नरला.
मी त्याची माहिती घेतलेली आहे. तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा त्याच्याबरोबर काही संबंध नाही. ही फक्त कथित आणि रंजक कहाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर आत्ता बोलणं उचित नाही. पण निवडणूक झाल्यानंतर मी निश्चित प्रकारे याच्यावर जी काही माहिती आहे ते खुलासावर करेल. पण खुलासा झाल्यानंतर पळता भुई थोडी होईल एवढंच मला सांगायचं.